शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही. दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे, तर सरकारची याच्यात भूमिका काय आहे? सरकारची याच्यात भूमिका काय? जरा सभागृहाने सरकारने जर हे केलं,
लगेच लगेच मंजूर करायला पाहिजे होता, दोन दिवस थांबले.
शोक प्र आपण विधान
मी शोक हे बा शोक प्रस्तावानंतर बोलता येणार नाही म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे, परंतु एका मंत्र्याला शिक्षा झालेली सभापती महोदय.
तरी पण विरोधी पक्षनेते, आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभे आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात तो ते सन्माननीय सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहेत, तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊसचा दोन्ही हाऊसचा मंत्री असतो, परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल. सभागृहाचे नेते उपस्थित आहेत. नाही नाही, आपल्याला शोक प्रस्ताव आहे. मला वाटतं माननीय विरोधी पक्ष नेते, मला असं वाटतं की शोक प्रस्ताव आहे आणि शोक प्रस्तावामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगच्या संदर्भ आणि आपल्याही सभागृहाचे सदस्य आहेत.
सभापती महोदय, खरं म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान आणि ज्येष्ठ नेते या देशामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक सुधारणा केल्या अशा मनमोहन सिंगजींच्या शोक प्रस्तावाच्या दिवशी असा गोंधळ होईल असं वाटलं नव्हतं. तथापि माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढंच सांगू इच्छितो की आपण मंत्री महोदयांच्या संदर्भात जे मांडता आहात त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे. त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील.
मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडत आहे. डॉक्टर मनमोहन गुरमुख सिंग, भारताचे माजी पंतप्रधान, सर्वश्री घनश्याम नारायण दुबे, नारायण श्रीपाद वैद्य व सुभाष रामचंद्र चव्हाण माजी विधान परिषद सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अल्पपरिचय. कैलासवासी डॉक्टर मनमोहन गुरमुख सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी सध्याच्या पाकिस्तानातील पंजाब प्रांतातील गाह या गावी झाला. त्यांनी पंजाब विद्यापीठातून पदवीपर्यंतचे तर ऑक्सफोर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्र डॉक्टरेट प्राप्त केली होती. कैलासवासी मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत शिक्षकी पेशाला वाहून घेतले होते. अर्थशास्त्राचे उत्तम प्राध्यापक असा त्यांचा पंजाब विद्यापीठ, जवाहरलाल नेहरू विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये लौकिक होता. कैलासवासी मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे बहात्तर मध्ये अर्थ मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार, एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये नियोजन आयोगाचे सदस्य सचिव, एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, एकोणीसशे पंच्याऐंशी ते सत्याऐंशी मध्ये नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष आणि सत्याऐंशी ते नव्वद मध्ये जिनिव्हा आर्थिक धोरणाशी संबंधित आयोगात सरचिटणीस, एकोणीसशे नव्वद मध्ये पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष अशी विविध जबाबदारीची पदे भूषविली होती. विद्वत्ता, सखोल व्यासंग, अर्थशास्त्राचे अभ्यासक असलेले डॉक्टर मनमोहन सिंग सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताचे अर्थमंत्री झाले. अर्थमंत्री म्हणून त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेत मूलगामी बदल केले. भारताची अर्थव्यवस्था त्यांनी खुली करून देशात उदारीकरणाचे पर्व सुरू केले. त्यांनी आर्थिक उदारीकरणाची धोरणे अंमलात आणून परदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन दिले. त्यांच्या आर्थिक धोरणाने परवाना राज रद्द होऊन व्यवसाय आणि उद्योगांना नवी दिशा प्राप्त झाली. भारताला जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडून त्यांनी भारतातील उद्योग, तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्राला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थान मिळवून दिले. अणुशक्तीचा शांततामय उपयोगासाठी भारत आणि अमेरिका या दोन देशात अणुकरार करून भारताच्या सामयिक ताकदीसाठी मोलाचा हातभार लावला. त्यांच्या काळात महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना, माहितीचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, कोणीही भूकबळी ठरू नये यासाठी अन्न सुरक्षा कायदा, भूसंपादन कायदा अस्तित्वात आले. खऱ्या अर्थानं ते भारतातील आर्थिक सुधारणेचे जनक होते. कैलासवासी मनमोहन सिंग एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तब्बल सहा वेळा राज्यसभेचे सदस्य म्हणून निर्वाचित झाले होते आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात ते राज्यसभेतील विरोधी पक्षनेते होते. सन दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी भारताचे पंतप्रधान पद भूषविले होते. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने सन एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन त्यांना गौरविण्यात आले होते. केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार, Asia Annie award, Euro Money award, Jawaharlal Nehru जन्मशताब्दी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांना पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले होते. अशा या भारतीय अर्थव्यवस्थेच्या सुधारणा पर्वाचे अर्धायू विद्वत्ता आणि विनम्रता यांचा अमाप मिलाप असलेल्या अजातशत्रू व्यक्तिमत्वाचे गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. श्री घनश्याम राजारा राजनारायण दुबे, माजी विधान परिषद सदस्य यांचा अल्पसा परिचय. कैलासवासी घनश्याम राजनारायण दुबे यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे एक्कावन्न रोजी झाला. त्यांचे शिक्षण इंटरपर्यंत झाले होते. कैलासवासी दुबे यांनी कुस्ती विद्यालयाचे संस्थापक, मुंबई शहर तालीम संघ तसेच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. हे उत्तर भारतीय महामंडळ तसेच उत्तर भारतीय विकास समितीचे अध्यक्ष होते. मुंबईतील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. घनश्याम दुबे शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत केली होती. कैलासवासी दुबे सन एकोणीसशे नव्वद मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. श्री नारायण श्रीपाद वैद्य, माजी विधान परिषद सदस्य यांचा परिचय. कैलासवासी नारायण श्रीपाद वैद्य यांचा जन्म सतरा डिसेंबर एकोणीसशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात नसरापूर येथे झाला. त्यांचे शिक्षण बी एस सी पर्यंत झाले होते. कैलासवासी वैद्य यांनी पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राजबंदी न्याय आंदोलन समितीचे अध्यक्ष, महाराष्ट्र मानवी हक्क परिषदेचे सरचिटणीस, संपदा बँकेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी कैलासवासी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी संस्थेचे कोषाध्यक्ष, दीनदयाळ संशोधन संस्थेचे चिटणीस म्हणूनही कार्य केले होते. कैलासवासी वैद्य यांनी सन एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत पुणे महानगरपालिकेचे सदस्य तर एकोणीसशे पंच्याहत्तर ते शहात्तर मध्ये पुणे शहराचे उप उपमहापौर म्हणूनही कार्य केले होते. ते सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालावधीत पुणे विभागाचे पदवीधर मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले.
श्री सुभाषचंद्र सुभाष रामचंद्र चव्हाण, माजी विधान परिषद सदस्य. कैलासवासी सुभाष रामचंद्र चव्हाण यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण तालुक्यातील धामापूर येथे झाला. त्यांचे शिक्षण B D C M S C पर्यंत झाले होते. कैलासवासी चव्हाण यांनी सुरुवातीच्या काही काळ शासकीय नोकरी केली. त्यांनी प्रियदर्शिनी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष, चर्मकार क्रांतिकारक युवक संघ तसेच सुशीलकुमार शिंदे टेक्निकल कॉलेजचे संस्थापक सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. महाराष्ट्र चर्मोद्योग विकास महामंडळाचे संचालक म्हणून त्यांनी काम केले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील धामापूर हे पर्यटन क्षेत्र विकसित करण्यासाठी त्यांनी विशेष असे योगदान दिले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी चव्हाण सन दोन हजार आठ मध्ये नामनियुक्त सदस्य म्हणून महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते. विधानमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. कृपया सदस्यांनी आपल्या स्थानावर उभा राहून दोन मिनिटे सदस्यांनी खाली बसावे. उभं राहून, उभं राहून. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत विधानमंडळाचे स्मृतीपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल. सभागृहाची बैठक स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सभागृहाची बैठक भरेल.